राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गोव्याच्या माजी मंत्र्यांनी लाच घेतल्याचे अमेरिकेत सिद्ध. मंगळवारपासून सुरू होणारे संसदेच्या पावसाळी अधिवेशनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सज्ज. सिडकोवासियांचा छळ थांबवा, गृहनिर्माणचे पैसे तात्काळ परत द्या, आमदार हेमंत पाटील यांनी खडसावले. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर गाडीवर दरड कोसळली, दोघांचा मृत्यू. बिलोली तालुक्यात शेतकरी चिंताग्रस्त, खरीप हंगाम धोक्यात. आता बातमीपत्र विस्ताराने. अमेरिकेचे बांधकाम कंपनी यांनी गोव्यात पाणी पुरवठा व शुद्धीकरण यंत्रणा उभारण्यासाठी केंद्र सरकारच्या निघालेल्या प्रकल्पात काम मिळण्यासाठी गोव्याचे माजी मंत्री व 8 भारतीय अधिकाऱ्यांना लाच दिल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे सदर कंपनीला अमेरिकेत दंडही जाहीर झाला आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे भारतामध्ये याविषयी अजूनही कुठे जाहीर वाच्यता केली जात नाही किंवा कोणाला काही विचारणा झाली असेही ऐकिवात येत नाही. भारतात लाच दिल्याप्रकरणी अमेरिकेत शिक्षा होते, पण भारतात लाच घेतल्याप्रकरणी शिक्षा होऊ शकत नाही, असे विचित्र वास्तव्य या निमित्ताने समोर आले आहे. देशभरात गाजलेले ललित मोदी प्रकरण, व्यापम गैरव्यवहार आदीमुळे मंगळवारपासून सुरू होणारे संसदेचे पावसाळी अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता असून या पार्श्वभूमीवर सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथमच राष्ट्रीय लोकशाही आघाडी बैठक बोलावली आहे. विरोधकांच्या वादळाला तोंड देण्याची तयारी मोदींनी सुरू केली असून व्यूहरचना करण्यासाठी सहयोगी पक्षाची मदत घेण्याचे ठरविले आहे. सरकार स्थापनेनंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची बैठक होत आहे. पावसाळी अधिवेशनात ललित मोदी प्रकरण तसेच व्यापम गैरव्यवहारावरून सरकारला लक्ष्य करण्याचा निर्धार प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेस तसेच डाव्या पक्षांनी केला आहे. यामुळे या अधिवेशनात जोरदार मुकाबला होईल असे पंतप्रधान मोदी शुक्रवारी म्हणाले होते. त्यामुळे सरकारची कसोटी लागणार आहे. विरोधकांचा सामना करण्यासाठी एकत्रित व्यूहरचना आखण्यासाठी मोदींनी सोमवारी रालोआची बैठक बोलावली आहे. शिवसेना या रालोआतील प्रमुख पक्षाने यापूर्वीच अशा बैठकीची मागणी केली होती. मोदींच्या या निर्णयाबद्दल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आनंद व्यक्त केला आहे.
ललित मोदी आणि व्यापम गैरव्यवहार संसदेत जोरदार मांडण्याचा निर्धार काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी यापूर्वीच केला आहे. या वादग्रस्त मुद्द्याबाबत मोदींनी मौन बाळगल्याबाबतही विरोधकांनी लक्ष्य केले आहे. त्याचबरोबर IPLचे प्रमुख ललित मोदी यांच्याशी घनिष्ठ संबंध असून त्यांना मदत केल्याप्रकरणात परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या राजीनाम्याची मागणी काँग्रेसने केली आहे. पंतप्रधान या मंत्र्यांना पाठीशी घालत असल्याचाही आरोप केला जात आहे. त्याचबरोबर व्यापम प्रकरणात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याही राजीनाम्याची मागणी होत आहे. शिवाय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंह आणि महाराष्ट्रातील मंत्री पंकजा मुंडे यांनाही काँग्रेसने लक्ष्य केले आहे. संसद अधिवेशन मंगळवारपासून सुरू होत आहे. त्याचे कामकाज शांततेत पार पडावे यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही सोमवारी सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन केले आहे. सिडकोच्या गृहनिर्माण सोसायटी कार्यालयाकडे इथल्या रहिवाशांना घरे बांधून देण्याची इच्छा नसेल तर मागील 8 वर्षापासून या रहिवाशांचा होत असलेला छळ थांबवून 8% प्रमाणे 8,550 लोकांचे पैसे तात्काळ परत द्या, असे आमदार हेमंत पाटील यांनी बजावले. सन 2003 ते 2004 मध्ये सिडको येथील 8,550 रहिवाशांनी मिळून प्रत्येकी 1,000 याप्रमाणे 85,50,000 एवढी रक्कम सिडको गृहनिर्माण कार्यालयाकडे मागील 8 वर्षापासून भरलेली असताना देखील त्यांना आजपर्यंत सिडको कार्यालयाकडून केवळ आश्वासनेच मिळत आहेत. अनेक अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ मारून नेत आहेत. शिवसेनेचे शाखा प्रमुख प्रमोद मैड यांनी अनेक वेळा सिडको गृहनिर्माण कार्यालयाकडे खेटे घालून सुद्धा हाती काहीच न लागल्याने त्यांनी ही बाब आमदार हेमंत पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. सदरील प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन कर्तव्यदक्ष आमदार हेमंत पाटील यांनी सिडको गृहनिर्माण कार्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक बोलावून सिडको प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा व उदासीनतेचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. यावेळी ते म्हणाले की सिडकोच्या रहिवाशांना गृहनिर्माण सोसायटीच्या माध्यमातून नवीन घरे बांधून देऊ म्हणून सिडको कार्यालयाने इथल्या नागरिकांची फार मोठी फसवणूक केली आहे. त्यांना लुबाडायचे काम केले आहे. व्यक्ती गरीब असो वा श्रीमंत, स्वतःचे घर असावे असे प्रत्येकालाच मनोमन वाटत असते. परंतु सिडको गृहनिर्माण कार्यालयाची उदासीनता पाहता अनेकांचे असलेले घराचे स्वप्न डोळ्यातच विरणार असल्याने आपणास खेद वाटतो. असे असले तरी तुमचे पैसे व्याजासह परत मिळवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं आमदार हेमंत पाटील यांनी सिडकोवासियांना विश्वास दिला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर दोन गाड्यावर दरड कोसळून भीषण अपघात झाला आहे. अपघातामध्ये दोघा जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. दरड हटवण्यासाठी एक्सप्रेस वेवरील दोन्ही दिशेची वाहतूक बंद करण्यात आली आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर खोपोलीजवळ बोरघाटात आडोशी बोगद्याच्या अलीकडे दरड कोसळली आहे. दरड दोन वाहनावर कोसळल्यामुळे त्याखाली चिरडून दोघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. भाईंदरचे 52 वर्षीय दिलीपभाई गोपाळभाई पटेल आणि डोंबिवलीचे शशिकांत धामणकर यांचा मृत्यू झाला असून निर्मला पटेल वय वर्ष 65, सुशीलाबाई धामणकर वय वर्ष 60 आणि मंगल माने वय वर्ष 35 जखमी झाले आहेत. दरड हटवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर दरड कोसळल्यामुळे काम पूर्ण होण्यास 2 दिवस लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. अपघाताच्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाल्यामुळे पोकलेन पोहोचण्यात उशीर होत आहे. त्यामुळे बचाव कार्यात अडथळे येण्याची शक्यता आहे. रविवार असल्यामुळे मुंबईच्या दिशेने येणाऱ्या वाहनांची संख्या अधिक असते, त्यामुळे प्रवाशांना मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे. दरम्यान प्रवाशांना जुन्या हायवेवरून प्रवास करण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. पुण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक सध्या सुरू आहे. 22 जूनला खंडाळा बोगद्याजवळ दरड कोसळल्याने मुंबई पुणे एक्सप्रेस वेची वाहतूक 24 तासासाठी बंद ठेवण्यात आली होती. त्यानंतर महिनाभराच्या आतच दरड कोसळल्याच्या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. बिलोली तालुक्यात एक महिना झाला तरीही काही भागामध्ये अद्यापही पावसाने हुलकावणी दिली आहे. वेळेवर पाऊस पडल्याने ठिकठिकाणी पेरणीच्या कामांना जोमात सुरुवात झाली होती. त्यात निंदणे, फवारणी, मशागत मात्र हळूहळू पेरण्या गती घेत असतानाच पावसाला पुन्हा बराच खंड पडल्याने उर्वरित पेरण्या खोळंबल्या असून त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. पावसाळा सुरू होऊन महिना झाला तरीही तालुक्यात जून महिन्यात मोठा पाऊस झाला होता. तालुक्याचा निम्मा भाग पावसाने हुलकावणी दिल्याने कोरडाच राहिला. काही भागात त्याने हजेरी लावल्याने पेरण्या केल्या, परंतु काही ठिकाणी पिके करपून गेली. यंदाही सलग चौथा हंगाम धोक्यात आला आहे. खरीप हा बिलोली तालुक्याचा मुख्य हंगाम. याच हंगामात वर्षभरासाठी लागणारे धान्य, कडधान्य पिकवले जाते. शेतकरी कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन आदी कडधान्य घेतो. पुढेही पाऊस पडेल या शेतकऱ्यांनी हात उसने सावकाराकडून व्याजाने पैसे उचलून पेरण्या केल्या, मात्र पावसाने दडी मारल्याने पिके करपू लागली आहेत. काही ठिकाणी आपली पिके वाचवण्यासाठी शेतकरी ठिबक सिंचन तर कोठे घागरीने पाणी पिकांना देत आहेत. तर शनिवारी रात्री अल्प पाऊस पडला होता, थोडा शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. येत्या 3-4 दिवसात पाऊस झाला नाही तर खरीप धोक्यात येणार आहे अशी चिंता शेतकरी व्यक्त करत आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. BCCIला कणखर नेतृत्वाची गरज, माजी अध्यक्ष शशांक मनोहर यांचं स्पष्ट मत. ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये होऊ शकतात बिहार विधानसभा निवडणुका. वादात गणेश उत्सव भरडला जाऊ नये, सार्वजनिक गणेश उत्सव समन्वय समितीची मागणी. 5000 टन उडीद डाळ आयातीसाठी निविदा. उत्तराखंडात पावसामुळे पर्वताला तडे, नागरिकांच्या जीवाला धोका. हवामान अंदाज 26ºC / 30ºC आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 20 जुलै 2015चे हवामान अंदाज 26ºC / 30ºC राहील. बहुतांशी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: परिस्थिती जेव्हा अवघड असते तेव्हा व्यक्तीला प्रभाव आणि पैसा नाही तर स्वभाव आणि संबंध कामाला येतात. महादेवी मठपती, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गोव्याच्या माजी मंत्र्यांनी लाच घेतल्याचे अमेरिकेत सिद्ध. मंगळवारपासून सुरू होणारे संसदेच्या पावसाळी अधिवेशनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सज्ज. सिडकोवासियांचा छळ थांबवा, गृहनिर्माणचे पैसे तात्काळ परत द्या, आमदार हेमंत पाटील यांनी खडसावले. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर गाडीवर दरड कोसळली, दोघांचा मृत्यू. बिलोली तालुक्यात शेतकरी चिंताग्रस्त, खरीप हंगाम धोक्यात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.